Shri Swami Samarth. म्हणजे नवरात्रीमध्ये बघायला गेलं तर तीन तिथी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. महाअष्टमी, महानवमी ज्याला खंडेनवमी म्हटलं जातं आणि दसरा ज्याला विजयादशमी म्हटलं जातं. या तीन तिथी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. तर या तीन तिथीलाच आपल्याला मेन नवरात्रीमधले कुळाचार पार पाडायचे असतात. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केली आहे किंवा ज्यांच्या घरात घटस्थापना नाही केली आहे पण अखंड दिवा प्रज्वलित आहे, देवी आईची सेवा चालू आहे, त्या सगळ्यांनी जो आहे कुळाचार आपल्याला महाअष्टमी, महानवमी किंवा दसऱ्या दिवशी पार पाडायचा असतो. जसं बघायला गेलं तर महाअष्टमी आणि महानवमी या दोन दिवशीच आपल्याला कुळाचार पार पाडायचे असतात. आता खूप जणांना प्रश्न पडतो की नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जो काही घट बसवला आहे घरामध्ये तो घट कधी हलवायचा, घट हलवताना कुठला नैवेद्य घटाला दाखवायचा आहे, सोबत घट सुरुवातीला हलवताना कुठल्या दिशेला तो फिरवायचा आहे, कडाकणी जी आहे जी देवीला एक माळ अर्पण केली जाते 9 दिवसांमध्ये ती कधी देवीला अर्पण करायची आहे किंवा बांधायची आहे, सोबतच देव जे आपण घटी बसवले होते, पानावर बसवले होते, झोपवले होते ते आपल्याला कधी उचलायचे आहे, त्यांना कधी स्नान घालायचं आहे, याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझ्या युट्यूब चॅनल Shital's Swami seva या चॅनलला व्हिजिट करा. तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.